राम राम, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. रानभाज्या खा, स्वस्थ राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी रानभाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही अमृततुल्य तरोटा रानभाजी ही खूप गुणकारी आहे. तर या भाजीला टाकळा, तरवटा असे वेगवेगळ्या नावांनी ही भाजी ओळखली जाते. असं म्हणतात रानभाज्या जो वर्षातून एकदा जरी खातो तो आजारांपासून दूर राहतो. तर तरोटा या भाजीला उग्र वास असतो. ही भाजी गुणाने उष्ण असते, शरीरातील वात व कफ दोष कमी करण्यासाठी मदत होते. सहज उपलब्ध होणारी ही भाजी रोडच्या कडेला किंवा एखाद्या ओपन स्पेसमध्ये भरपूर मात्रामध्ये उपलब्ध होते. त्यासाठी एक जुडी तरोट्याची भाजी घेतलेली आहे. अगदी फ्रेश भाजी आहे, मेथीच्या पानांसारखे पानं असतात. तर या भाजीचे आपल्याला फक्त कोवळे कोवळे पानच घ्यायचे आहे भाजी करण्यासाठी, देठ अजिबात घ्यायचे नाही. भाजीचे देठ शिजत नाही, दातात अडकतात, त्यामुळे फक्त पानच घ्यावे. एकदम सुरुवातीला दोन तीन पाऊस पडल्यानंतर आलेली भाजीची चव खूप छान लागते. तर इथे भाजी निवडून झाली आहे. तीन ते चार पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेऊ. पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे माती भरपूर असते, त्यामुळे व्यवस्थित धुणे अत्यंत गरजेचे आहे. तर इथे भाजी तीन चार पाण्याने धुवून झाली आहे. भाजी अगदी सोपी आहे, घरातील कमी साहित्यात होते.
त्यासाठी मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घालूया एक चमचा तेल.
तेल गरम झालं आहे, गॅसची फ्लेम लो करू. यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे.
जिरे आणि मोहरी तडतडले आहे.
इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे, त्या घालू आणि अर्धा पाऊण मिनिटं परतून घेऊ. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. तीन ते चार लाल मिरच्या धुवून तुकडे करून घेतलेले आहे, ते घालू आणि परतून घेऊ.
तोपर्यंत आपण काय करू, आपल्याला जर असं वाटत असणार की हे पानं खूप मोठे आहेत, तसं तर अगदी कोवळे पानं आहे, हे पटकन शिजल्या जातील. तर या ही भाजी आपल्याला सुरीने नाही चिरायची आहे, आपल्याला अशा प्रकारे हाताने व्यवस्थित याचे पानांचे तुकडे करून घ्यायचे आहे.
खूप कमी वेळेमध्ये ही आरोग्यदायी भाजी बनून तयार होते.
तुम्ही लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतील किंवा लाल कोरड्या मिरच्या असतात त्या घातल्या तरी चालतील. मिरच्या नसतील तर लाल तिखट घातलं तरी चालेल.
कांदा तांबूस रंगाचा परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद घालून धुतलेली तरोट्याची भाजी घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करून पाण्याचा अंश निघेपर्यंत भाजी परतून घ्यायची आहे. या भाजीच्या सेवनाने ॲलर्जी, खरूज, त्वचाविकार कमी होतात. ही भाजी पचायला हलकी आहे. भाजी परतून झाली आहे. चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून एक मिनटं वाफ काढून घेऊ.
एक मिनिटानंतर भाजी पाहू. मस्त. तर इथे रानभाजी तरोट्याची भाजी बनून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ही भाजी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.